शाबू खिचडी खाऊन कंटाळा आलाय, चला तर मग आज बनवूया वरईचा भात आणि आमटी. वरई दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तूप टाकून हलकेसे परतून घ्यायचे आहे. अंदाजानुसार पाणी, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून पाच मिनिटांमध्ये वरईचा राईस तयार होतोय. आता आपण बनवायला घेतोय ओल्या शेंगदाण्याची आमटी. आमटीसाठी घेतोय ओले शेंगदाणे, मिरची, उकडलेला बटाटा, मीठ आणि तूप. शेंगदाणे आणि हिरवे मिरचीचे वाटण करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून वाटलेलं वाटण परतून घ्यायचे. यामध्ये पाणी आणि उकडलेला बटाटा ॲड करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. अशा प्रकारे आपली झणझणीत आमटी तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये आता आपण सर्व करून घेऊयात वरईचा भात आणि शेंगदाण्याची झणझणीत आमटी. ही रेसिपी तर अगदी चविष्ट बनलेली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Pratima's food courtला सबस्क्राईब करा.